श्री रामसेना मित्र परिवारातर्फे वडकी येथे रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी. रायगाव तालुक्यातील वडकी येथे रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. संपूर्ण वडकी नगरी आकर्षक देखाव्यांनी सजली होती. भगव्या पताका आणि रामभक्तांच्या जयघोषांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. श्री रामसेना मित्र परिवारातर्फे श्रीकृष्ण मंदिरातून सायंकाळी भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये गावातील महिला नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये ट्रॅक्टरवर प्रभू श्री राम भगवान व हनुमानाची प्रतिमा साकारली होती. त्यामुळे गावकऱ्यांना प्रभू श्री राम भगवानचे सुंदर दर्शन घडले. ही शोभायात्रा गावातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत नंतर श्रीकृष्ण मंदिरात या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरक्षिततेसाठी वडकी पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण रॅली मार्गावर पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये. रामनवमीच्या निमित्ताने वडकी नगरीत सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून आले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.